मित्रांनो, जे वडकीचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान झालं, नवीन चेहरा मिळालेला आहे. सांगा, चेहऱ्याची ओळख सांगा.
हा यवतकरांचा शंभू.
कुठं आलं यवत?
यवत उरुळी कांचनपासून चौदा किलोमीटर पुढं.
होय. हो. कसं आहे बैल, नक्की कुठली खरेदी आहे, किती दाते आहे?
बैल आदत असताना आम्ही खरेदी केलता आणि दाताला आता चौसा आहे बैल. आणि लहानपणापासूनच आम्ही त्याला घरच्यागतच नाही का, म्हणजे असा स्वतःचा हा पोरागतच असं वाढवलेलं आहे आम्ही त्याला.
तीन पोरं आहेत तसं आहे माझं चौथ, मला जसे तीन मुलं आहेत तसं हा माझा चौथा पोरगा आहे, म्हणूनच मी त्याला सांभाळला आणि त्याने माझं आज नाव लय मोठं केलं.
बर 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 हम्म.
अक्षरशः म्हणजे मला आहे ना, मी त्याची शब्दात सांगू शकत नाही
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
याच्या हम्म.
इतकं. म्हणजे मला असा आनंद आहे ना, एक वर्ष झालं मला गुलाला गावत नव्हता.
एक वर्ष कुठंच गुलाल नाही.
एक वर्ष गुलाल कुठंच गुलाल नाही. माझा हा एक कार्तिक म्हणून बैल आहे, याने मला दोनदा गुलाल दिला आणि आता तिसऱ्यांदा याने हिंद केसरीच्या मानाचाच गुलाल दिला डायरेक्ट.
हम्म. वा वा पैर
ह्यात मला लय आनंद आहे. आणि मी त्याला मैदानात सुद्धा पळाय आणत नव्हतो, त्याला मैदानात पळा यायला पण आवडत नाही, टेम्पोत बसत नाही, टेम्पोत पण बसत नाही.
बर, मग कसा आला होता?
आता जाताना बघा मोकळा सोडला तरी टेम्पोत जाऊन बसेल, पण मैदानावर यायचं म्हणलं की टेम्पोत सुद्धा बसत नाही. त्याला माहिती आहे तिथं मैदानावर जायला लागतं, हे करायला लागतं. मी थोडक्यात आम्ही आपण जसे बारक्या पोरांची लाड पुरवतो ना, तशी आम्ही त्याची लाड पुरवतो.
वा.
आणि आम्ही त्याची अपेक्षा पण धरली नव्हती राहीन म्हणून.
मित्रांनो, यांचे आनंदाश्रू सगळं सांगून गेले. सर्वोत्कृष्ट यश असतं एखाद्या एवढ्या मोठ्या मैदानात जिथं महाराष्ट्रातील सर्व बैल पळा येतात, आनंदाश्रू सांगून जातात. त्याच्याबरोबर कोण होतं पैरा?
इथला जेजुरीचा बैल आहे, बावऱ्या म्हणून बैल आहे, तो पण काय असा म्हणजे उजेडात नाही आहे किंवा काहीच नाही आहे.
हां.
आमचं असं ठरलं की फेरा नाही होता त्याला, म्हणलं इथं फेरा, म्हणलं हिंदकेसरीचं मैदान आहे, आपलं फेरा तरी पडन नाही का, आणि अपेक्षाच काही नाही.
मित्रांनो, फेऱ्यासाठी आले आणि कितीतरी असा म्हणून आपण शौकीन आहे त्यांच्या आता काळजात गेला.
हो
नाव एकदा सांगा बैलाचं.
शंभू.
शंभू. काय म्हणत होत तुम्ही पायऱ्याचं काय?
हां,
अं, या ना आपल्या अण्णा घरचे घरचा ड्रायव्हर आमचा.
अण्णा ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर.
आपणच हा आपणच हा गाडी आणली.
तुम्ही आणली गाडी? हां.
आपलं असं त्यांचा फोन आला होता, त्यांचा पायरा मोडला होता, तर म्हणले आम्हाला बैल द्या. मग म्हणलं आहे बाबा आपलं एक बैल, आपण जाऊ फेऱ्यासाठी. फेरा म्हणून जाऊ. तर आम्ही गेलो तर गटाला गाडी चांगली म्हणजे चांगली फरकाने गाडी आली, चांगल्या गाड्या मग आपल्या फरकाने आले. तर मग सेमीला तर गाडी चांगली चांगली असा चांगला गॅस लागला गाडीला, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या.
देवा होता आपला, ते लखन देवा गाडी पडते ना, तो देवा लखन देवा गाडी पडते ना, तो देवा आणि आपला भोपरकरांचा छोटा राणा होता.
हां
आम्ही अपेक्षा सोडली होती की आता शेजारी एवढी गाडी पळती, दोन नंबरची मानकरी ठरते, ज्या त्या राहते आपली काय विषय म्हणजे दोन नंबर उतर ह्या हिशोबाने आम्ही गेलतो, पण तिथं
हां हां हां
आम्ही कशातच काही नाही आहे.
राहिली.
ती नाही पण ह्या बैलांना दाखवून दिलं आणि त्याही बैलांचं कौतुक आहे. शेवटी
आणि
नाही हा मन पळतात
नंदीप काम करत असतात.
जास्त जास्त आभार मयूर, हा माझा पुतणे आहे, हा पण माझा पुतणे आहे.
हं. हं.
आम्ही सगळी घरातली आहे, बाहेरचं कोणीच नाही आहे.
सगळं कर फॅमिली, आम्ही फॅमिली.
हा माझा बाचा आहे, हा सगळं बैलांचं बघतो,
घरचा ड्रायव्हर, घरचे सुट्टी मेकर सगळे.
हां बर.
आणि हा माझा भाऊ आहे.
आता बैलाची माहिती सांगा. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे.
बैल दोन्ही खांदी पळतो, पब्लिकलाही पळतो, आतून बी पळतो बैल.
बाहेरनं पळतो. पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
यवतकरांचा शंभू.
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 बर, आता परत बैल एवढा चांगला पळाला की खरेदीचा विषय होणार, विकणार विकणार वगैरे काय?
नाही, माझ्या पोरागत आहे, मी पोराला कोण विकल का? जशी माझी तीन मुलं आहेत तसा हा माझा चौथा पोरगा आहे माझ्या दावणीला. अहो, मी त्याला शून्य आहे पैसे.
त्याच्या पुढे आम्हाला पैसे शून्य आहेत.
आणि हो का, हा मला जास्त सहकार्य करणार म्हणजे नाही का.
आम्ही भाऊ आहेत दोघं.
हा हा
मित्रांनो बघा, खूप आनंदाची गोष्ट असते वर्षभर म्हणजे बैल आपण याच्यासाठी सांभाळत असतो आणि आज चीज केलं, तुमचं नाव महाराष्ट्रभर पोचलं.
हा हा माझी मुलगी माझी मुलगी सगळं बैलाचं बघती.
हां
मला रोज म्हणायची, पप्पा तुम्ही ते कार्तिक लय पळतो, कार्तिकला मैदानात नाही तर शंभूला का नेत नाही? अरे म्हणलं आपल्याकडे माणसं कमी आहेत, दोन दोन बैल न्यायची कशी, हा सुट्टीला वळवळ करतो, म्हणून मी याला आणत नव्हतो. आणि आज आणलं आणि त्यांनी सार्थक करून दाखवलं.
बैलावर आम्ही दोघं दोघं तिघच जण आलेलो आहे.
तिघच जातो आम्ही.
पोरं नाही मागं का काय नाही, आमचे सगळे भाऊ भाऊ सगळे आम्ही आमचं आम्ही.
आता एवढ्या हिंदकेसरी मैदानात बसलाय ना बैल, मग ऑटोमॅटिकली गर्दी वाढेल आणि ऑटोमॅटिकली म्हणजे कसं असतं, यश हे चुंबकाप्रमाणे असतं, सगळे आता येणार.
शंभर सगळे ना.
बरं, काय सांगाल जाता आता शक्य आहे बैलगाड्यात प्रामाणिक प्रयत्न केलं?
मला फक्त मला मला फक्त म्हणायचे सगळ्या बैलगाड्यावाल्यांना की जो खरंच पळतो ना त्याला खरंच बैल द्या. तुम्ही ओळखीचा किंवा वशिल्याचा विचार करू नका, जो पळतो त्याला बैल द्या.
मित्रांनो बघा, यांनी चांगलं सांगितलं आणि धमाकेदार सुरुवात केलेली आहे. तर शंभूला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. असंच गुलाल घेत राहावा, ही फक्त सुरुवात आहे.
धन्यवाद.
असंच तुम्ही मोठ्या मोठ्या मैदान गा गाजवत राहा. पुन्हा एकदा मी तिसऱ्यांदा नाव विचारतो कारण पब्लिकला कळू दे.
शंभू, यवतकरांचा शंभू, छोटा शंभू.
हा, पहिला गुलाल मोठ्या मैदानातला.
हा, यवतकरांचा छोटा शंभू.
सगळ्यात पहिलं आमच्या ड्रायव्हरचा पहिलाच गुलाल.
माझा डाय मी पण पहिल्याच गुलालात राहिलो,
ड्रायव्हर पहिलाच गुलाल आमचा.
बघा मित्रांनो, पहिला गुलाल.
पहिल्याच गुलालात राहिलो.
जीव तोडून गाड्या आणतो, जीव तोडून.
हा
वा वा,
ड्रायव्हरचं वय एकवीस.
नाही
एकवीस एकवीस, वा वा.
सात गाड्या आणल्यात त्यांनी घाटात,
नाही असं कुणाला नाही म्हणत नाही गाडी आणायला, सगळ्यांचं
बघा मित
कुणालाच नाही.
आपलं.
बघा मित्रांनो, पहिला गुलाल, पहिला पहिल्यांदाच गुलाल, पहिल्यांदाच जाकी गुलालात आणि मालक ही पहिल्या गुलालात.
पैशाची एक रुपयाची.
ही सुरुवात आहे मित्रांनो. असाच हा बैल गुलाल घेत राहील. पाहू शकता मित्रांनो, यवतकरांचा शंभू.
साया कुठे? साया साया आलाय का?
मित्रांनो, वडकीच्या मैदानात अजून एक नवीन चेहरा, मालक जुने आहेत पण चेहरा नवीन आलाय. सांगा, नवीन चेहऱ्याची ओळख द्या.
नवीन चेहऱ्याची ओळख हा पहिलं फलटणचं मैदान झालं, सुंदर आणि वादळ पळाला, तिथं राहिलेला बैल आहे.
हम्म हम्म हम्म
परत आत्ता दोन मैदान आदतला एक एक नंबर केला. वादळ म्हणून सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे नाव आहे त्याचं, संभाजीनगरवरून घेतलेलं आहे आपण त्याला.
हम्म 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 बर. आणि मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल.
मोठ्या मैदानात पहिला गुलाल म्हणजे ओपनला पहिल्यांदा. आता पंधरा दिवस झालं दात लावलाय त्यांनी, आत्ता दुसरा झालाय आणि पहिलाच गुलाल, पहिलंच ओपन मैदान त्याचं.
हा, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी आतून बाहेरून.
ह्याच्यावर पायरा कोणाचा होता?
याच्याबरोबर आपला माळशिरसकरांचा सावकार.
सावकार.
हो सावकार.
वा.
हम्म.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे मालिकाच आहे चांगल्या बैलांची.
हो
शंभू झालं, सरपंच झालं आणि आता हा.
हो.
काय बघता काय बैल घेताना?
बघायला काय, मित्रांच्यावर फक्त बोलण्यावर विश्वास ठेवतो. माझे मित्र आहेत संभाजीनगरला शिर्डीमध्ये, प्रज्वल विटनोर, म्हणजे एकदम जीवाभावाचे आपले भावगते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी फक्त सांगितलं बैल पाहतो आपण फोटोत आणि घेऊन टाकतो. म्हणजे भरोसा, भरोसा.
जास्त भरोसा. वा. आणि हा भरोसा आता निश्चित कामाला आला एवढ्या मोठ्या मैदानात. बाकी दोन बैल म्हणजे घरची ब- उत्कृष्ट पाळणारे आहेत, सरपंच आणि शंभू तुम्हाला माहीत असतील, पण हे ना एक वेगळा म्हणजे आपण विक्रमी खरेदी आहे, किंमत सांगणार नाहीत, पण आपण म्हणू की यासाठी केला साठी आठ तास म्हणू आपण.
आठ तास, आठ तास.
हा
<laughs> राहुलभाई पाटील यांचा सगळ्यात आवडता बैल आहे.
हा.
दुपारी बी बैलापाशी आले होते, मुलांना विचारलं बी त्यांनी, वादळाचं ना कोणाचा आहे काय आहे?
आणि मला वाटतं ते हा हा
म्हणजे त्यांचा आवडता बैला त्याच्यागतच दिसतो.
त्याच्यागतच दिसतोय थोडा मग तर. हा
आणि पहिली खरेदी करायला ते गेले होते ह्याची, पण त्यांची खरेदी नाही तो झाली नाही आणि दुसऱ्या दिवशी मी घेतला त्याला.
हा बरं बरं.
फक्त एवढाच विषय झाला त्याच्यामध्ये.
चला, नवीन बैलगाड्यात असतात पण कमी असतं व्यावसायिक असल्यामुळे इकडं तिकडं. एक मोठ्या मैदानात आणि गुलाल, काय सांगाल?
आनंद आहे ना साहेब, नक्कीच आनंद आहे.
हां,
आणि पुणे भागात येऊन राहणं हे सोपं खेळ नाही.
आणि बारा वर्षानंतर ना आम्हाला गुलाल भेटलेला आहे.
काय सांगताय म्हणजे बाकी जे बैल आहेत तुमचे दोन, ते व- प्रत्येक मोठ्या मैदानात राहतात म्हणजे नाही का ठराविक.
हो, म्हणजे आमचा पहिला मोठा हिंद केसरी बावऱ्या होऊन गेला, त्याला बी गुलाल नाही भेटला.
हम्म.
आमचे भाऊ आहेत, मावस भाऊ अधिक पैलवान, भरपूर बैल होऊन गेली, पण बारा वर्ष झाली ह्या मैदानाचा गुलाल कधी आम्हाला भेटला नव्हता. म्हणजे ह्याने ते म्हणजे पूर्ण आमची इच्छा पूर्ण करून टाकली सारखी केलेली.
एक तप
बारा वर्षानंतर दत्त जयंतीचा गुलाल आज
म्हणजे मित्रांनो एक तप बारा वर्ष एक तप नंतर गुलाल, तेही वासरानं मिळवून दिला.
गुलाल वासराने मिळून दिला.
आणि विशेष म्हणजे हे मैदान आहे सासरवाडीचंच आहे.
अरे नाजूक मैदान.
<laughs> बारका भाऊजी सासरवाडी पण आहे, पण ह्या मैदानात तिकडनं येऊन इकडं गुलाल घेणं आणि दत्त जयंतीचं विशेष म्हणजे मैदान सोपं नाही.
हा,
म्हणजे कुणाची कामं नाही इथं येऊन गुलाल घेणं.
आणि पारंपरिक मैदान असल्यामुळे अवघड आहे, पण आता सासरवाडीत कॉलर टाईट असणार तुमची.
नाही, टाईट नाही आपलं बघा तसं नाहीये. शंभूनी जरी final one B H K मारला होता तेव्हा पण आपलं तुमच्या आमच्या सगळे सारखे सगळे लोकांबरोबर होतं ना, आता पण तसंच राहणार.
चला मित्रांनो, ज्यादा वेळ घेत नाही कारण पळायला जायचं असतं. गुलाल पात्र झालंय. एक तपाचा मित्रांनो ह्यांनी अं, म्हणून आपण वेळ बघितला आणि आज ते सत्यात उतरलेलं आहे. वडकीच्या मैदानात पा पात्र झालेलं. वासराचं नाव सांगा आणि कुठं असतं तेही सांगा.
वासराचं नाव आहे वादळ आणि हे मित्र आहेत आमचे अख्तर, कडेपूर वांगीला बैल असतो आपला, म्हणजे एकदम मित्रच आहे आपले जवळचे, त्यांच्या इकडे तो सांभाळायला असतो बैल आपला.
हम्म. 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 आणि पैरा
पैर आपला सावकार माळशिरस.
चालेल, ऑल the best तुम्हाला.
Thank you.
वडकीच्या मैदानात अजून एक अ, नवीन चेहरा आलेला आहे. तसा ब दुसऱ्या मैदानात हा चांगला बैल पळालेला आहे, गुलालात राहिलेला आहे. एक रेकॉर्ड ब्रेक खरेदी आणि नवीन चेहरा, सांगा कुठला बैल?
ह्यो लाडू आहे कोपर्डे गावचा, वाय भागात कोपर्डे, राजेंद्र
हम्म.
गाडवे
गाडवे
हम्म.
आणि भरत चव्हाण त्याचा मावस
त्यांचा, भरत चव्हाण कुमटे मावस भाऊ त्यांचा आहे.
हम्म.
ती त्यां त्यांची खरेदी आहे.
भरत चव्हाण पशी असतो कुमटे.
काय काय आता ह्यांना काय?
राजेंद्र गाडवे बोपर्डीकरांचा लाडू आहे हो.
हम्म.
त्यांचा मावस भावाचा आहे, भरत चव्हाणचा मावस भाव आहे तो.
बर.
मग ते भरत चव्हाणकडेच असतो कुमट्यात.
विक्रमी खरेदी आहे
हो, साडे तेवीस लाखाला घेतला.
नक्की ना?
हा, नक्की शंभर टक्के घेतला.
बर. उजवीनं डावीनं?
दोन्ही खांदी पळतो, पण मोका झाला नाही त्याला उजवीनं पळवायचा, नाहीतर सगळ्या बिनजोडच्या शर्यती द्यायच्या त्याने उजवीनच केल्या त्या, त्याचा खरा खांद उजवाच.
दोन्ही खांदे पळतो, पण चान्स अजून आलाच नाही तसा.
बर. म एवढ्या मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का? म्हणजे मोठ्या म- पारंपरिक
मोठ्या मैदानात किकलीच्या मैदानात घेतला की एक नंबर आम्ही.
नाही ना, पण मोठ्या किकलीतही पारंपरिक मैदानात, पण अजून एवढ्या मोठ्या मैदानात हा पहिलाच गुलाल.
हो हो, पहिलाच गोलाच.
हा, ह्यो ह्यो पहिलाच गुलाल.
हे हिंद केसरीचा पहिलाच हिंद केसरी झाला.
हां, गुलाल.
आजच मान मिळाला वाटतं हिंद केसरीचा वडकीला, आणि पहिलाच घेतला हिंद केसरीला, राहिला फायनलला.
वडकेला हिंदी केसरीचा त्यांना मान पहिलाच मिळाला ना.
बरं बरं बरं. कुठनं उजवीनं तुम्ही बोलताय मेन खान, डावीनं बी उजवीनं पळतो.
हो, दोन्ही खांदी पब्लिक ना आणखीन पाळणार तो बलमावर, सातारकरांचा बलमा.
बरं, आज कोणावर पळला होता? मित्रांनो, अं, हा बलमाबरोबर पळालेला. एकदा नाव सांगा, हा कुणाकडे असतो, कुठं असतो बैल?
हा, राजेंद्र गाडवे बोपर्डीकरांचा लाडू आहे आणि भरत चव्हाण कुमटे म्हणजे राजेंद्र गाडवे यांचा मावस भाव, दोघं आहेत, भाऊ भावाच आहेत दोघं ते.
हम्म. आणि विक्रमी खरेदी.
हां, विक्रम.
मित्रांनो बघा, लाडू जे वडकीचं मैदान झालं त्यामध्ये गुलाल पात्र बैल म्हणू आपण, नवीन चेहरा लाडू, कुमट्यात असतो बैल. आज तो पळाला होता बलमा बरोबर, सातारा एक्सप्रेस. वडकी वडकीचं जे मैदान झालं त्या मैदानात एक नवीन चेहरा आणि चांगलं पळून एक यश मिळ मिळवलं. सांगा बैलाचं ओळख सांगा, कुठला बैल आहे?
बैलाचा शिलगाव कल्याण फाटा.
हम्म.
अ, बैलाचं नाव दबंग आहे. आमची घरची गाडी पडली पहिल्यांदा, म्हणजे तो पलाला गटाला, नाहीतर तो आमचा पुरंदर केसरी झालेला आहे अंजीर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्यो पहिल्यांदा मुं मुंबईवरून इथं पळायला आलेला आहे.
पहिल्यांदाच इकडे पळायला आहे?
हा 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 पहिल्यांदा आलेला आहे.
होय. मग घरचा साज?
घरचा साथ, घरचा साथ.
होय. कुठं असतो इकडं घाटाव बैल?
नाही, घरीच असतो मुंबई मुंबईला याच्याकडे येतो कधी कधी, नवनाथ करे म्हणून आमचा भाऊ आहे तो.
घरीच असतो. मुंबईला कसं आहे? हा. उजवीनं डावीनं पळतो?
नाही नाही, एकच खांद उजवा, आतून बाहेरून दोन्ही साईडने पळतो अंजीर.
अंजीर दोन्ही साईडने बोलतो. अंजीर. चला, अंजीरचं नाव घेतलं, अंजीरला भेटूया.
हां,
जसं मगाशी सांगितलं त्या बैलावर पळाला हा अंजीर.
अंजीर
सांगा अंजीर कुठला बैल आहे?
अंजीर पण शिलपाट्याचा, म्हणजे आमच्या घरचा साज पडला आणि ह्यो पुरंदर केसरी झालेला आहे आदातमध्ये सासवडच्या मैदानाला.
हा. हा हा आ, हा
आणि आता आम्ही जे इथे जो आलो हे रोहन भाऊंच्या नावाने इथं पलासाठी आलो आहे.
हा. बर, अं, जाकी कोण होतं?
आमचा सूरज ड्रायव्हर मुंबई.
हम्म.
बरं, पहिल्यांदाच गाडी पळाली का?
हा, नाही, यो पुरंदर केसरी झालेला आहे ना.
नाही, ही घरचा साज पहिल्यांदाच बरं, हा.
हा घरचा सांज पहिल्यांदा पडला इथे. हा, पेडगावला पडला होता, गटपास झाला होता, शिमीला मार खाल्ला होता.
तर बघा, अं, घरचा साज पळाला, पण अं, ह्या दोघांचं पहिलंच यश ना मोठं दो एकत्र पळून.
हा. हा, एकत्र पडण्याचा. मुंबईमध्ये बिंजोडला खेळलो आम्ही, पण तीन फेऱ्यात नव्हतो खेळलो.
हा. पहिल्यांदाच आला इकडं.
हा.
बघा मित्रांनो, वेगवेगळे आपल्याला वैशिष्ट्य दिसतात. अंजीर आणि त्या बैलाचं नाव दबंग आणि अंजीर पळाला आणि बिनजोडला पळणारी चांगली जोडी आज वडकी मैदानात येते.
दबंग.
आणि हा?
अपाराची जोडी मुंबई, अपाराची जोडी मुंबईला.
बर.
एकही गाडी दबंग आणि अंजीर जेव्हा एक जुत्यात आले तेव्हा कोणालाही पडली नाही आणि बिंजोडलाच नाव असतो नेहमी.
बघा बघा मित्रांनो, ब बिनजोडच्या शर्यतीच्या प्रकारात पळणारी जोडी आज वडकी मैदानात आली आणि एक चांगलं पळून यश मिळवलं, गुलालात पात्र झाली. पुढच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा, फायनलला शुभेच्छा.
Thank you.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
तुम्हाला पण धन्यवाद.
अजून एक फायनलला पात्र झालेला नवीन चेहरा आहे, सांगा चेहऱ्याचं नाव.
नाशिकचा सिन्नर तालुक्यातला सोमठाणे गावचा बैल.
कुठला?
सोमठाणा गाव सिन्नर.
न- अं, बैलाचं नाव काय?
सोन्या बैल.
सोन्या.
हो.
किती दाते?
हो, चार.
चार दाते.
चार जाती.
कुठं बैल असतो, तिकडंच का इकडं असतो?
नाशिकमध्ये जास्त घोड्या बैलात असतो.
घोड्या बैलात.
हा.
इकडं पहिल्यांदाच आलाय का?
नाही, आ- याच्या अगोदर आलो होतो पण गाडीनं मार खाल्ला. गाडी दया मामा ठोंबरेंच्या नियोजनात गाडी आज इथं उतरवली.
तुमच्या का? तुमचं कुठलं गाव?
सोमेश्वर. ये बी आलेले आमचे.
मित्रांनो बघा, ह्यांना पळायला जायचे, जास्त मी वेळ घेत नाही. हा, आता ही एक वासुर आहे, सांगा.
ह्यो आपल्या वडकी गावातलाच आहे, अं, भारत म्हणून बैल, अं, कैलास दशरथ मोडकचा बैल आहे आणि दुसरा आहे बैल.
हम्म. हा. हा. दुसरा आहे.
हां, ड्रायव्हर सुजित ड्रायव्हर.
ड्रायव्हर कोण होते या गाडी? बरं, एकदा नाव सांगा जोडीचं, ह्या बैलाचं नाव.
त्या सोन्या आणि ह्यो म- भारत.
बघा मित्रांनो, प- वडकी मोठ वडकीसारख्या मोठ्या मैदानात ही पात्र झालेत बैल. धन्यवाद, गुलालासाठी पात्र झालेत. मित्रांनो, एक वडकीच्या मैदानात नवीन चेहरा पात्र झाला गुलालासाठी. सांगा चेहऱ्याची ओळख.
चित्र्या. शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या.
कुठला आहे हा चित्रे? कुठलं शनी शिंगणापूर?
अं, राहुरीमधलं.
राहुरीमधलं.
हो.
बरं, कसं आहे म्हणजे तिकडंही बैलगाड्या ब- पळवता का इकडं कुठं असतो?
नाही, तिकडं पण पळवतो की, तिकडं घोड्या बैलात पळवतो.
होय, घोडा बैलात.
हो, छकडी ब- बिनजोड.
बर बर, सांगा अजून हे दाताला कसं आहे का?
दाताला चार दात सध्या.
चार दात आहे.
हो.
ह्याच्या अगोदर मोठ्या मैदानात कुठल्या गुलाला होता का?
अं, हा, संभाजीनगर.
तिकडंच राहिलेला आहे.
हो हो.
म्हणजे इकडं तीन पहिल्यांदा फेऱ्यात पहिल्यांदाच राहिलेला आहे चित्र.
हा, पहिल्यांदा आलो. हो हो.
आत्ता बैल हा कुठं असतो?
अं, शनी शिंगणापूरमध्ये, उमऱ्यामध्ये.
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 बर, तुमच्याकडे असतो.
हो.
सांगा आता याच्याबरोबर कोण पळालं?
चित्र्या.
हा, चित्र्याबरोबर कोण पळालं?
चित्रपळा. पाकऱ्या.
कुठला आहे पाखऱ्या?
एकाच गाव.
दोन्ही एकाच गावचे, ड्रायव्हर आणि मालक. अरे वा, चांगला योगायोग जुळून आला. पाखऱ्या कुठला आहे?
उमऱ्यातलाच आहे.
स्वतः खरेदी केलेला आहे का कुठं आणलेला आहे?
खरेदी केलेला आहे.
होय, मग अं, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही कान पळते.
होय, मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का?
पहिलाच गुलाल.
आणि राय जाकी म्हणून तुम्ही.
हो.
मित्रांनो, एक अं, वेगळा वेगळा योगायोग निर आला जुळून वडकीमध्ये. फायनल पात्र, गुलाल पात्र बैल आणि गुलाल पात्र ड्रायव्हर ही एकच झालेले आहे. पुन्हा एकदा गाडी पळणार जशी ते
पळणार गाडी.
तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सत्यम दुशिंग, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अजून एक बैल प- पात्र झालंय, गुलाल पात्र, नवीन चेहरा, सांगा बैलाची ओळख.
बैल जेजुरीचा आहे, जेजुरीचा बावऱ्या म्हणून आमचा बैल आहे.
हा, बावऱ्या पहिल्यांदाच मोठ्या मैदानात गुलालात.
जेजुरी पहिल्यांदाच पहिल्यांदाच नाही, आ- आमच्या जोपर्यंत जेव्हापासून आम्ही शर्यती चार गेले चार साडेचार वर्ष झाले शर्यती क्षेत्रामध्ये आम्ही पहिल्यांदाच गुलाले. सात आठ वर्ष, सात आठ बैल आहेत आमच्याकडं.
आणि तोही हा.
कमीत कमी सात आठ बैलामध्ये पहिल्यांदाच पहिलाच गुलाल आहे आमचा, आणि तो पण हिंद केसरी मानाचा आम्हाला गुलाल भेटला. ह्याच्या पलीकडे काहीच नाही, आम्हाला तेवढं मिळालं तेच आमच्यासाठी खूप झालं.
आत्ता म्हणजे आत्ता पळतोय उ- उजवीनं, पण हा बैल नक्की कुठली कांशी का उजवी?
बैल दोन्ही खांदी पळतो आमचा, पण आम्ही शक्यतो उजवी खांदी, बैल आतून पळतो.
विकत आणलेला आहे का?
बैल विकत घेतलेला आहे. बैल अं, तीन दात असताना घेतला होता पंधरा हजार रुपयाला.
हा हा कोणावर पळालाय हा?
अं, यवतकरांचा शंभू.
शंभू. मगाशी मुलाखत घेतली मित्रांनो, शंभू आणि पळाला, ह्याचं नाव सांगा.
बावऱ्या.
तुमचं नाव?
तेजस मेमाने.
कुठं असतो हा बैल?
जेजुरीमध्ये.
मित्रांनो बघा, एक नवीन कोरा चेहरा आणि वडकी मैदानात पहिल्यांदाच प- गुलाल पात्र आणि त्याच्या आयुष्यातील पहिल्यांदाच गुलाल घेणारा हा बैल. तर त्याच्या
मगाशी तो ज्यावेळेस गटपास झालता त्यावेळेसच तुम्ही आमच्या समोरनं चालला होता, पण अं, अशी पोरं म्हणत होती नाही का गटपास झाला यांना बोलवा बोलवा.
हा.
आमची लई इच्छा होत होती तुम्हाला आवाज येऊन बोलवा, कमीत कमी आमचा तुम्ही एखादा पोस्ट जरी केली तरी आमच्या बैलाला पैरा भेटेल यासाठीच बोलावणार होतो.
हा. हा.
पण पोरं म्हणत होती नाही, ज्यावेळेस गुलाल घेऊ त्यावेळेस वेळेस बोलवू आपण.
हा बघा मित्रांनो, आणि मी नेहमी सांगतो, बैल गुलालात राहिला की मी तिथं पोचत असतो, मला बोलवायची गरज नाही.
बोलवायची गरज नाही लागली, एवढंच झालं.
चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.